आंदोलन हाय पीचवर होतं. उपसमितीतले कॅबिनेट मंत्री व्यासपीठावर होते. मसुदा समोर होता. जरांगे पाटील एक एक करून मसुद्यातील गोष्टी वाचून दाखवत होते. समोर बसलेल्या अभ्यासकांना विचारत होते की तुम्हाला या गोष्टी मान्य आहेत का? आणि तेव्हाच गर्दीतून एकाने प्रश्न विचारला.
सगळ्या मागण्या आहे का बावचळून करू नको. काय म्हणणार तू? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तुझ्या मागं? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून लय?
तर जरांगे पाटलांनी त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकलं नाही. त्यानंतर आंदोलन मिटलं, उपोषण सोडण्यात आलं, मराठ्यांनी गुलाल उधळला. मात्र त्याचवेळी Yogesh केदार यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाला, ज्यात मी उठून जरांगे पाटलांना सरकार आपली फसवणूक करतंय असं सांगायचा प्रयत्न करत होतो, पण मला शांत बसवण्यात आलं असा दावा केला गेला. त्याच रात्री ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी देखील एक फेसबुक पोस्ट लिहिली, ज्यामध्ये ते म्हणाले, मनोजदादा जरांगे यांना अपेक्षित असलेले झालेले नाहीये हे स्पष्ट दिसतंय. मनोजदादांच्या जवळच्या लोकांचे फोन मला अगदी शेवटच्या क्षणी आले. सरकारी प्रतिनिधींना काय सांगावे याबद्दल काय वाटतंय असे विचारण्यात आले. मी त्यांना टाईप करून मेसेज पाठवले, पण तोपर्यंत सगळ्यांना गुंडाळण्यात आले. सरकारचं शिष्टमंडळ यापूर्वी येऊन जात होतं असंही नव्हतं. पहिल्यांदाच सगळं शिष्टमंडळ व्यासपीठावर आलं आणि पहिल्याच फटक्यात जरांगे पाटलांनी सरकारचा प्रस्ताव मान्य देखील केला. त्यातही शेवटच्या त्या 20 मिनिटात जरांगे पाटील दुसऱ्या कुणाला बोलून देखील देत नव्हते. महाराष्ट्रासमोर असं चित्र दिसत होतं की जरांगे पाटील कधी एकदा उपोषण मिटवतो यासाठीच प्रयत्न करतायत. त्यात GR आला. GR मध्ये फसवणूक झाल्याची चर्चा सुरू झाली आणि प्रश्न पडू लागला तो म्हणजे जरांगे पाटलांनी हे आंदोलन कशाच्या आधारावर संपवलं? असं काय झालं की जरांगे पाटलांना आंदोलन मिटवावं लागलं? जरांगे पाटलांना देखील आपण केलेल्या मागण्यांवर ठाम असं उत्तर मिळालेलं नाही हे दिसत होतं. उपस्थित असणारे लोकही ते बोलण्याचा प्रयत्न करत होते, तरीही जरांगे पाटील प्रश्न विचारणाऱ्यांना शांत करून मिटवण्याची घाई करू लागले होते. नेमकं काय कारण होतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर नेमकं काय झालं ज्यामुळे आंदोलन मागं घ्यावं लागलं हे समजून घेण्यासाठी टाइमलाईन बघू. 28 तारखेच्या रात्री शिवनेरीवरून जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले. 29 तारखेच्या सकाळी ते आझाद मैदानावर आले. फक्त 5000 लोकांचीच उपस्थिती आझाद मैदानावर असेल असं कोर्टाकडून सांगण्यात आलं होतं, पण लाखोंचा जमाव आझाद मैदानावर दाखल झाला. इथे मुंबईत प्रवेश करताना आंदोलकांना अडवण्यात आलं नव्हतं. पर्यायाने पश्चिम द्रुतगती मार्गावरून आंदोलकांच्या गाड्या थेट आझाद मैदानापर्यंत पोहोचत होत्या. पोलिसांनी आंदोलक येत असताना कुठेही अडवणूक केली नाही. मात्र त्यामुळेच आंदोलक दक्षिण मुंबईत उतरत गेले आणि 29च्या रात्रीपर्यंत दक्षिण मुंबईत सर्वत्र मराठा आंदोलक दिसू लागले. 29च्या दुपारी जरांगे पाटलांनी कोणीही गाड्या अडवू नका, रस्त्यावर गाड्या पार्क करू नका अशी सूचना दिली. रात्री मात्र आंदोलकांची अडचण होत असल्याचं दिसू लागलं, कारण प्रशासनाकडून नियोजन शून्य होतं. कुठे जायचं याचे बोर्ड ठिकठिकाणी नव्हते. जेवायचं काय, झोपायचं कुठे, अंघोळ, टॉयलेट अशा सुविधा आंदोलन परिसरात नसल्याने गोंधळ उडू लागला.
तिसऱ्या दिवशी प्रशासनाने केलेल्या गैरसुविधेबाबत बातम्या सुरू झाल्या. त्याच रात्री तुम्ही असं करणार असाल तर आंदोलक देखील तसंच वागतील असा दम जरांगे पाटलांनी भरला. त्यानंतर ठिकठिकाणी सोयीसुविधा करण्यात आल्या. पण या गोष्टीमुळे नेमकं काय झालं तर आंदोलनाला एक शिस्त हवी होती, ती बिघडली. आंदोलन स्थळावरच सुविधा नसल्याने दक्षिण मुंबईत मराठा आंदोलक विखुरले गेले. गटागटात आंदोलक विभागल्याने प्रत्येक गट आपापल्या पातळीवर निर्णय घेऊ लागला आणि आंदोलन हाताबाहेर जाण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलं. आता या गोष्टी समजून घेतल्यानंतर लक्षात येतं की आंदोलन विस्कळीत होण्यासाठी एकटे जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक जबाबदार आहेत का, तर नाही. इथे प्रशासनाचा रोल महत्त्वाचा होता. मात्र त्यानंतर म्हणजे 30 तारखेला आंदोलकांच्या गैरसोयीबाबत बातम्या आल्या आणि प्रशासन सोयी सुविधा पुरवू लागलं. जरांगे पाटलांनी दुकानं, हॉटेल्स बंद असल्याचं सांगितल्यानं 30 तारखेपासून मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणाहून जेवणाच्या गाड्या येऊ लागल्या. सोबतच मराठा आंदोलक देखील येऊ लागले. 30-31 या दिवशी शनिवार रविवार होता, सुट्टीचा दिवस, त्यामुळे दक्षिण मुंबई शांत असते. सगळीकडे फक्त मराठा आंदोलकच असल्याने रविवारच्या दिवशी संपूर्ण मुंबईभर हे आंदोलक पसरले. यावेळी अंतरवाली सराटीच्या सरपंचांना देखील रस्त्यावर उतरून आंदोलकांना समजावण्याची वेळ आली. आता आली 31 तारीख, रविवारचा दिवस. ऑफिसेसला सुट्टी आणि रस्त्यावर फक्त मराठा आंदोलक. त्यामुळे कोणी या रस्त्यांवर कबड्डी खेळलं तर कोणी झोपाळे बांधले. पण सोमवारी अचानक बदललेली मुंबई मराठा आंदोलकांना दिसली. या दिवशी ऑफिस सुरू झाले. दक्षिण मुंबई नेहमीप्रमाणे गजबजून गेली आणि याच दिवशी मराठा आंदोलकांचे व्हिडिओ पब्लिश होऊ लागले. जवळपास प्रत्येक मीडियावर मराठा आंदोलकांचे हे व्हिडिओ दाखवण्यात आले, ज्यामुळे आंदोलन हाताबाहेर गेलंय, आंदोलन हाताबाहेर जात आहे असं मत सर्वत्र तयार झालं. आणि नेमक्या याच दिवशी आंदोलनाबाबत कोर्टात सुनावणी होणार होती. एमी फाउंडेशनचे अनिल कुमार मिश्रा, गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलनाविरोधात याचिका दाखल केली होती. इथेच आंदोलकांनी दक्षिण मुंबईसारख्या भागात बैलगाड्या चालवल्या आहेत, शहराला खेळाचं मैदान केलं आहे, आंदोलक गाड्या अडवून लायसन्स विचारत आहेत, महिला पत्रकाराची छेड काढली जात आहे असे दावे केले गेले. कोर्टाला हा आधार मिळाला. सदावर्तेंनी देखील आंदोलक लायसन्स विचारत असल्याचा व्हिडिओ दाखवला. हे सगळं पाहून कोर्टाने तुम्ही रस्ते का खाली करत नाही, कोर्टाला देखील घेराव घातला गेला आहे असं म्हणत आंदोलन हाताबाहेर गेलं आहे अशी महत्त्वाची टिप्पणी केली. पुढच्या आंदोलनाला दिशा देण्यासाठी आंदोलन हाताबाहेर गेलंय ही कोर्टाची टिप्पणी महत्त्वाची होती. यानंतर सुनावणी संपली, पण कोर्टाची टिप्पणी पाहता मराठा आंदोलकांची बाजू लंगडी पडत असल्याचं कोर्टात दिसून आलं. आंदोलकांवर कंट्रोल नाही हे मत तयार झालं आणि सुनावणी उद्यावर म्हणजे 2 तारखेवर ढकलण्यात आली. आता पुढच्या दिवशी झालं काय, तर मराठा आंदोलकांचे ठिकठिकाणी काहीही करतानाचे व्हिडिओ सर्वदूर पोहोचले आणि आंदोलनाची नैतिकता कमी होत गेली. आजवर मराठा आंदोलन हे एक उत्तम शिस्तीचा नमुना म्हणून दाखवलं जायचं. लाखोंच्या गर्दीतून सेकंदात अँब्युलन्सला वाट काढून देणारे मराठे, 50च्या वर शांततेत मूकमोर्चा काढणारे मराठे आणि अंतरवाली सराटीत इतिहासातली सर्वात मोठी सभा घेतलेले जरांगे, यांच्याकडून ही चूक अपेक्षित नसल्याचं मत सर्वसामान्य लोकांमध्ये व्यक्त होऊ लागलं. अर्थात हे आंदोलन हाताबाहेर जाण्यासाठीचा ट्रिगर पॉईंट कोणता होता ते सुरुवातीला आपण बोललोच. तर या दिवशी सकाळीच मुंबई पोलीस नोटीस घेऊन आझाद मैदानावर दाखल झाले. आंदोलन कसं बेकायदेशीर आहे, नियम कसे पाळण्यात आले नाहीत हे सांगून आझाद मैदान सोडावं असं पोलिसांकडून जरांगे पाटलांना सांगण्यात आलं. त्यानंतर सुरू झाली ती सुनावणी. 2 तारखेपर्यंत आंदोलक विखुरले गेले होते. ठिकठिकाणी गटागटाने भूमिका घेतल्या जात होत्या. अशातच सुनावणी सुरू झाली. कोर्टासमोर हे सगळं चित्र असल्याने आंदोलनाच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता अजून कमी झाली. जरांगे पाटलांच्या वकिलांमार्फत आंदोलकांना वानखेडे स्टेडियम देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली, पण वेळ गेली होती. कोर्टाने फटकारे लावत 3 पर्यंत सगळे रस्ते मोकळे करण्याचे आदेश पोलिसांना दिले. रस्ते मोकळे झाले नाहीत तर स्वतः कोर्ट रस्त्यावर उतरेल असं सांगण्यात आलं. त्यानंतर मात्र जरांगे पाटलांची टीम जीव ओतून कामाला लागली. पोलिसांसोबत जरांगे पाटलांची टीम देखील आझाद मैदानावर जावा, इथे थांबू नका असं म्हणून आंदोलकांना विनवणी करू लागली. पण इथे लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आता जरांगे पाटलांच्या हातातून देखील आंदोलन गेलं आहे हे स्पष्ट झालं होतं. आता या टीमकडून जरांगे पाटलांना तसा निरोप देखील देण्यात आला आणि यावरच मार्ग काढण्याची जबाबदारी जरांगे पाटलांवर आली. कोर्टाची 3 वाजता सुनावणी सुरू झाली आणि पुन्हा उद्यावर सुनावणी ढकलण्यात आली. इथे चक्र फिरली. एकतर उद्यावर ढकललं तर आज रात्री मोठ्या प्रमाणात पोलीस कारवाई पोलिसांनाच करावी लागली असती, ज्यामुळे आंदोलक बिथरले असते आणि मोठी दुर्घटना घडली असती. उद्यावर ढकललं आणि उद्या कोर्टाने विरोधात निर्णय दिला तर मोठा हाहाकार झाला असता. एकतर विखुरलेल्या आंदोलकांवर जरांगे पाटलांचाच कंट्रोल राहिला नव्हता, त्यामुळे ही सगळी लोक मुंबईतून सुखरूप बाहेर काढणं ही प्रमुख जबाबदारी जरांगे पाटलांवर आली होती. आणि इथेच सरकार आता जे काही देऊ करतंय ते मान्य करू, लोकांचा विरोध झाला तर अडवू, पण आत्ता लाखोंच्या जमावाला व्यवस्थित बाहेर काढण्याची जबाबदारी जरांगे पाटलांकडून घेण्यात आली. योग्य टायमिंग पाहूनच सरकारचं शिष्टमंडळ समोर आलं. सातारचे शिवेंद्रराजे येण्याचे प्रमुख कारण आंदोलकांकडून छत्रपती घराण्याबाबत दगाफटका होणार नाही याचा विश्वास. पर्यायाने आंदोलकांपैकी काही जणांना सरकारचा प्रस्ताव पटला नाही, तरीही शिवेंद्रराजेंचं नाव घेऊनच जरांगे पाटलांनी आपला हस्तक्षेप कायम ठेवला. मान्य करण्यावाचून जरांगे पाटलांच्या समोर कोणताही पर्याय नव्हता. हा पर्याय जसा कोर्ट आणि प्रशासन यांच्यामुळे उभा राहिला, त्याचप्रमाणे हाताबाहेर गेलेल्या आंदोलकांमुळे देखील उभा राहिला. लोकच विखुरल्याने त्यांना मेसेज देणं कठीण होऊन गेलं होतं. अशावेळी लाखोंचा जमाव गुलाल घेऊनच इथून जाऊ शकतो याची जाणीव जरांगे पाटलांना असल्यानं आपण जिंकलो असं म्हणत गुलाल उधळत त्यांनी मुंबई मोकळी करायला लावली. अर्थात हे करताना स्वतः मागण्यांवर पूर्ण समाधानी नसताना मी पुन्हा येईल असा शब्द देत त्यांनी खुट्टा रोवलाच. पण हे देखील खरं की आता आंदोलन हाताबाहेर जाणार नाही याची काळजी घेऊनच पुढचं आंदोलन होऊ शकतं. जरांगे पाटलांनी मागण्यांवर समाधानी नसताना देखील आंदोलन मागे घेण्याचं हेच महत्त्वाचं कारण होतं असं आपल्याला म्हणता येतं ते यामुळेच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.